नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओत. तर टायटल आणि थंबनेल बघून तुमका समजलं असेल आजची व्हिडिओ होतली ही TrainJourney होतली आहे पूर्ण. तर मी आता असे बांद्रा टर्मिनसवर बाहेरच करणार असते व्हिडिओ, पण सीन काय झालो, बाहेर ती बाई लय बॉम्ब वाटता, माझ्या नावानंच नुसती ह्या घालता आणि शौचाल मागवल्या ना तिना, धनंजय कुठे आहे, धनंजय कुठे आहे. पण म्हटलं नको, आतमध्ये जाऊन करूया, म्हटलं आवाज कसो स्पष्ट येतो तुमच्यापर्यंत. तर मी आता असं बांद्रा टर्मिनसवर आणि आता आमची एकोणीस टू झिरो थ्री ही बांद्रा टर्मिनसवरनं ट्रेन सुटता, ती डायरेक्ट वेरावलपर्यंत जाता. वेरावलपर्यंत अशासाठी बोलतोय की मी जातोय सोमनाथला, पण सोमनाथ ह्या स्टेशन नसल्यामुळे आमका वेरावलपर्यंत जावं लागतं आणि खंय ना दुसरी काहीतरी ऑटो बिटो करून काहीतरी सोमनाथपर्यंत जावं लागतं. ह्या तुमका माहिती सांग सांगतोय, म्हणजे जेणेकरून कधी भविष्यात तुम्ही इलास तर तुमचो खंय तुमचो वेळ खंय जाता नाही, ह्यासाठी ह्यो व्हिडिओ हा, बाकी काय असा ह्या नाही. आता आम्ही सीट सीटवर तर येईल, तुमका सीट दाखवते आधी. हे बघा, हे थर्ड एसीतले सीट आहेत. एका साईडला साईड लोअर आणि साईड अप्पर असे, आणि ह्या साईडला भेटतं तुमका तीन ह्या खालची लोअर, मिडल आणि अप्पर ही, आणि एक दिलो जाता ह्यो असो एक आरसो दिलेलो हा. आणि प्रत्येक एका मेन गोष्ट म्हणजे चार्जिंग सॉकेट या दिलेला, चार्जिंग सॉकेट तुम्ही बघू शकता प्रत्येकाक दिलेला. ह्यो एक एसी मध्ये गेलेल्याचो फायदो असता. आणि ह्या एक डायनिंग टेबल असा, डायनिंग असा काय काय ठेवूक बिवूक हा. पण आमची सीट आहे ही मिडल आणि अप्पर हा, त्यामुळे खालचो काय एवढं ह्या होऊचो नाही. बांद्रा टर्मिनसवर तसा भारी हा काय. आधी आरसो अजून ह्या ह्या काच एकदम अजून जरा क्लीन केलेली असती ना, मस्त वाटलं असतं अजून. आता इलो वायच बसतो, काहीतरी खाऊक आणतो, बघतो काय खाऊक भेटता काय बाहेर. ट्रेन चालू जाऊच्या आधी बघू शकता तुम्ही एकदम साफसुथरा करून ठेवल्याने यांनी. आणि हा एका साईडला इंडियन टॉयलेट हा, एका सांगितला ह्यो इंग्लिश असतो, इंग्लिश हा, ह्या काय एवढा दाखवू नाही तुमका. आणि हे बांद्रा टर्मिनसची अशी बाहेरची ही दृश्य. बाई जाम गोकालता नुसती कसा बेडशीट लावून घेतोय अशी ही ठेवल्यानी आता झोपाक बरा लवकर. त्यांनी दिलेले होता, मी आणले नाही घराकडनं. तुझी मरू जाऊया. ह्यो बुरंदूस पण दिल्यानी हा, थंडी लागतली आहे म्हणून तयारी करून ठेवते, म्हणजे कसा उठली करूक बरा.
व्हिडिओ ह्यो मोठोच होतलो, कारण की वीस तासाचो प्रवास हा, म्हणजे अठरा तास मी पक असत ओरिजिनल त्याचे, पण कसा वीस तास मी पकडून चलतोय.
Books, novels,
नको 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 नको.
motivational fiction, thriller, autobiography, and story.
आठ हे कोण नाही मध्ये स्पीड घेतच आहे. अठरा तास त्याचा ओरिजिनल हा, पण मी वीस तास पकडून घ्यायला चालतोय, कारण की कधी लेट बीट झाली तर होची नाही. असं ह्या रूटला तर माका माहिती हा. आणि आज हा रक्षाबंधनचा दिवस, मी आज रक्षाबंधन करून घराकडनं बाहेर पडलोय. अजून गावात जाऊन परत करूचा ताई वेगळा. आणि सगळ्यांका आधी रक्षाबंधनाचे खूप सारे शुभेच्छा. या का मित्रांनो, आता ना चाय आणि हा आमचा शिरगावकरांचा फरसान, काय नाही ते ह्या खातो आता. I R C टीची चाय हा मस्त लागता, फिल्टरवाली हा, जबरदस्त हा. ती आपल्या लोकल ट्रेनमध्ये भेटता ना त्याच्यापेक्षा ऐंशी नव्वद पटीने चांगली आहे ती, आपली मचूळच असतं आधी. मस्त चाय, फरसाणचा एक नंबर. आता सात पंचवीस चोवीस झाले, सात पंचवीसचा सुटण्याचा टायमिंग आहे, बघूया सुटता काय टायमिंगवर. सात पंचवीस झाले, डिपार्चर होता काय बघूचा माका. हा सुटली बरोबर टायमिंगवर सोडल्यान, भारी भारी. Terminal tata bye bye. चला डिपार्चर होता बरोबर टायमिंगवर झाला. दरवाजा मारता आहे का नाही नाही शिवाय नाही घालू. Sorry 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 public. Speed पकडलाय ना आता, बरोबर झाला टायमिंग वर पंचवीस कसा पंचवीस आता पोचवता बरोबर काय काय माहिती.
आमच्या ट्रेनचो पहिलो स्टॉप इलो बोरिवली. बोरिवलीवरनं कोण कोण व्हिडिओ बघतात माझं कमेंट करून सांगा. एवढा आता एक तास नाही झालो तोपर्यंत एवढा चिल्ड करून ठेवलं नाही वातावरण, बाहेर यावंच लागला. मस्त चिल्ड केलं नाही. आता मित्रांनो वापी स्टेशन येला. आता वापी स्टेशनला आम्ही गुड बाय बाय करतो. Good bye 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 bye. आमचा काय जेवण काय इला नाही. हे बघा वापी स्टेशन. आणि हे आमची पंधरा मिनिटं ट्रेन लेट चालली आहे. अरे बरीच लोक उतरली बापरे, मारामारी झाली ते. हा नाही नाही मारामारी चालली आहे. आम्ही ना मित्रांनो जेवण ऑर्डर ऑनलाईन ऑर्डर केलेलं, काय जेवण काय ऑर्डर इला नाही आमच्या टायमिंगवर सुरतवर. हे बघा हे दोन हे असंच नाही भाव. हे बघा हे हे तिघांनी ना आपल्याकडचा जेवण तडेचा रावलेला हा दिल्यानी हा बऱ्यापैकी अळूवड्या हा, बिर्याणी हा आणि ढोकळो घेतले काय नाही गावला तर म्हटला तर आता आम्ही खातो. ह्याचा तर जाम चुरचुरलेला आणि त्याच्या पुढचा माझा पण जाम चुरचुरलेला. तर आता ह्या खातो. ऑनलाईन काय ऑनलाईनच्या भरोश्यावर रवाचा नाही आमका परत. तर उद्यापासून बघू आता कसा काय होता. आता खातो बरा गेला नाही. चला. आज ना मित्रांनो खराच ना उपाशी झोपाची पाळी येईल, पण हे जे आमचे सुट्टी गत ना त्यांनी जेवण आणलेलं नाही म्हणून जमला, नाहीतर ना सुरत आम्ही जर मागवलेलो हा काही इल्लेला नाही. आणि ह्या भावाने ना आपल्याकडचा दिल्याने जेवण, आपल्याकडचा दिल्याने जेवण म्हणून जरा, नाही तर उपाशी औंढे घुटून उपाशी पाळी इलेली. खराच मनापासून आभार यांचे, धन्यवाद भावानू. गुड मॉर्निंग मित्रांनो. आता सकाळचे वाजले साडेआठ. आता जागली झोप अशी काही लागली नाही. मरणाची ए सी बघा, ही बघा हेच आहे ए सी. फुल चिल्ड करून ठेवलं, एवढा थंड थंड ना असं वाटत होतं फ्रिजात झोपवल्यानी. दोन <laughs> एक बोंडूस एक चादर घेऊन तरी तो थंडी या नाही होती, खायना घुसा होती काय माहिती. जसं आपण हिवाळ्यात बघतो ना काही नाही आता आतमध्ये थंडी काय समजलं नाही तसा वाटत होता. त्याला उठतंय फ्रेश होतंय बाहेर आणि नंतर बाहेरचे नजारे दाखवतोय. आणि क्रॉसिंग आपण एक नंबर होतो, म्हणजे सप सप करून गाडी जातोय. त्यावेळी तुमका एका दुसरा क्रॉसिंग दाखवतोय, बाहेर जाते.
लाठी काठी.
हम्म.
ભારતમાં તો એક બે વાર માણસને આવું જોઈએ.
चक्की बरेच पवन धबधबे लांब लांब पासून राखलेले. आणि ह्यो कापूस लावले नाही कापूस आणि कसली कसली भाजी आहे. मी तुमका क्रॉसिंग दाखव बाहेर इल्लय, पण सीन काय झालो हा, एकच रूट हा, दोन रूट नाही आहेत हय, त्यामुळे लपडा झाला सगळा. कोकणात इल्यासारखा वाटला परत. आपल्याकडे आला की होता आता पूर्ण गोव्यापर्यंत. कधी करते काय माहिती, निदान कुडाळपर्यंत तरी करून येत किंवा सावंतवाडीपर्यंत. डबल रूट ट्रेनचो एकच हा. हे बघा ही तो हे बघा हय सरला, तुमका खोटा वाटत असत. आणि हे बघा हय सरला, काहीतरी स्टेशन येत म्हणून हळू गेल्या या गाडी. बाकी काय नाही. डोळे आता डोळे एकदम पिवळे झाले आहेत. झोप नाही पुरी झाली आहे रात्रभर, थंडीन मेलो पण यात ठेवल्यासारखे वाटा होता. मरणाचे चिल करून टाकलेल्याने. खिजडिया जंक्शन येला, Khijadiya junction, Khijadiya junction, Khijadiya junction येला. ह्याच्या प्लॅटफॉर्म की ना कोण एक ना दिसना. हा खरंच कोण नाही का नाही. पण मस्त पडला. पावसाचं वातावरण नाही हा. पावसाचे दिवस होत पण पाऊस नाही, काय गेलो मेलो. कोण एक नाही, कोण म्हणजे कोण.
फायनली आता मित्रांनो आमका गुजरातला तरी पाऊस भेटलेलो हा, खंय नाही भेटलो, पूर्ण मुंबई मुंबई फिरले तरी. आणि हय आता पावसाचं आगमन झाला मस्तच. खायचा माहिती आहे स्टेशन जुनागड जंक्शन. आहे ना, गिरनार पर्वत आहे ना, तो आहे ना जवळ आहे एकदम पाच सहा किलोमीटर वर हा. बघू शकते, तो ट्राय करीन मी. ही खायची सोमनाथ जबलपूर इंदोर जाता, ही आता सुटली हा सोमनाथ जबलपूर एक्सप्रेस. जबलपूर इंदोर नाही नुसती इली. कोकणाची आठवण झाली. पंधरा एक मिनिटं झाली गाडी उभी करून ठेवल्यानी या. फायनली आमचा वेरावल जंक्शन इला. दुपारचे वाजले दीड. आता उतरतो आम्ही. चला बॅगे बॅगे पॅकिंग केलो. ते चालले मित्र होते रात्री. चला चला चला, गडबड गडबड गडबड.
फायनली आता वेरावल स्टेशनला उतरलो आम्ही. लोका बघू शकतास तुम्ही किती होती, मरणाची उतरली होत. त्याच्या मनानं गर्दी असली मंदिरात. तर आता जातो बाहेर, बघतो काय हा काय. रिक्षा बिक्षा जायचा पाच सहा किलोमीटर हा, जास्त नाही हा. बघूया पुढे जाऊन काय गावता आणि काय नाही. तर हा मरणाचं ऊन लागता, डोळ्यांका जमता. चला बाहेर जाऊन बघतोय हा काय अपडेट देते काय असला तर. कसं जाते रिक्षा. पहिली भूक लागली हा, जेवतो प्रबंध करू होया काहीतरी. फायनली आता बाहेर इलो पुढच्या साईडनं आणि आता रिक्षा पकडलो. तीस रुपये सवारी सांगितलं ना मंदिरपर्यंत. ए भाई, लीलावती भवनला सोडणार ना तू? हा, नाही तर अर्धवट सोडून घालशील, बाकी काय ना. आमका ढेंगा जाणार कशी लागती. तीस रुपये सवारी सांगितले ना. बघूया आता. ह्यो गेट आहे होय, त्या गेटवर आमका रिक्षावाल्यान उतरले आणि त्याका साठ रुपये दिलं. आणि आता आम्ही चलतो पुढे पुढे पुढे, बघूया काय होता. हॉटेल आहे बघा या श्री लीलावती अतिथी भवन इथं दाखवलं ना. आता जावतो वाट बघतो खय ना तो. ही संस्कृत पाठशाला सोमनाथ. बघू एंट्री करतो आतमध्ये, किती रुपये काय आता तुमका सांगतोय पुढे. त्या ट्रस्ट मध्ये काय आमका रूम भेटले ना.
કાલે બપોરે
इथं आला तुम्ही. एकान कार्ड दिलं ना त्याच्या आता जातो. हे बघा ह्यो पोरगो होतो टोपीवालो.
જમણા હાથે ઉપર ચડો.
हे बघा ह्यो टोपीवालो पोरगो.
आप बैठ जाओ बड़े भाई, दो लोगों ना.
हम्म हम्म
हाँ.
बड़े भाई, अब इनके साथ ही चलो.
बस कमी बसा मध्ये.
तू बस. आता ह्यो आमका टू व्हीलर वरना घेऊन जाता त्याच्या रूम पाशी, कारण की हे संस्थांचे रूम होते ना ते सगळे फुल झाले आहेत. आता ह्यो आमका टू व्हीलर वरना घेऊन जाता.
इधर स्कूटी नहीं मिलती रेंट पे घूमने के लिए?
કાકા, ઓ કાકા, અહીંયાથી જમણા હાથે ઉપર ચડો તો એક કામ કરો, તો તમે અહીંયા જ બેસો, તો તમને બાઈક છોકરો આવે જ છે.
ओ काका. आई शपथ.
ખાલી અહીંયા જ ઉભો.
काय बोलतोय आम्ही आपले बसलो दोघे जण
यहाँ से રાઈટ સાઈડ ચલો.
हा.
અહીંયા અહીંયા જ ઉભા રહ્યો, મોકલું.
आणि आमका
તમે પણ અહીંયા જ ઉભા રહ્યો.
आमका घेऊन जाता आता. आता आम्ही जातो मार्केट आहे आजूबाजूला. बघा बरेच असे रूम आहेत आणि मंदिर आहे ना दिसता, दाखवते तुमका गाडीवर ना. तडे मंदिर आहे. मार्केटात आम्ही सध्या जातो जोरात.
हवा तर चांगली सुटली हा. गरम होताला की नाही माहिती नाही. गरम आता बघू, रात्र होईल तशी समजात गरम होताला की नाही. हा हैसर तर इलो, जवळपास इलो. हा बघूया. अरे एकदम झबझबावूनच आणलं ना,
हम्म
सडसडता. हा साठ ऐंशी साठ ऐंशी धर उतर उतर जाऊ.
उतर जाओ, उतर देता हूँ, लेता हूँ दूसरे. एक सौ दस दे नॉन एसी, कोई भी तेरी एसी नॉन एसी के बारह एसी पंद्रह दे दूसरे.
आता दुसरं आता हे दुसरं इलो लांब केसावालो. आता ह्यो घेऊन जाता दुसरं.
बस काय झालं? चलो.
एकामेकाक ट्रान्सफर करतात. हो, मंदिरची बॅक साईडला इलो आम्ही बहुतेक. हा हे मंदिर की बॅक साईड ही है ना ये? ओ हा शिवम शिवम हॉटेलात घेऊन येलो आता आपका. हॉटेलचं काम चालू आहे वाटतं,
ओके, ठीक आहे ना तुम्ही?
बघूया. हा रूम दाखवू सांगा ती रूम दिखाव ना पहिले भाई.
हेलो, हम
non AC
non AC
एक सौ दस एक सौ गया, एक सौ दस पचास हजार.
तो दस बोल रहा था शायद.
उसको कीजिए, आधा घंटा बाद एंट्री करवा देना, ठीक है? ओके.
चलतो. भांडे बिंडे मस्त आहे. झोप नाही पुरी झाली त्यामुळे ना आणि धमाक झाला. झोप झाली असती ना विषय नाही होती.
ठीक है ना क्या?
हम्म होय.
हाँ
आरसो बिरसो दिले या ए सी आहे
ए रजिस्टर काय करना, एंट्री काय करून घेना?
काय माहिती.
एंट्री नहीं कर रहा है, एंट्री नहीं की.
एंट्री नाही करणी.
ठीक है, तब तक हम रहते हैं.
ही रूम आहे छोटीशीच हा पण बरी आहे. बाराशे रुपये सांगले ना. आरसो टॉयलेट या दोन्ही साईडीक आधी चार्जिंग सॉकेट आहा ती आधी बरा.
चला तर दमाक झाला, आता इलो काय जरा बसलो होय. चला तर ह्यो ब्लॉग मी हयच आता एंडिंग करताय. तोपर्यंत तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असलास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरा नको. आणि बाजूक बेल आयकॉन हा एका दाबून ठेवा, म्हणजे जेणेकरून माझे पहिले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला, जय सोमनाथ, टाटा.